भाजप 237, काँग्रेस 97. मोदी, अमित शहा, गडकरी, राहुल गांधी आघाडीवर, स्मृती इराणी, सुनेत्रा पवार पिछाडीवर. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या पहिल्या कलांमध्ये मोठा फेरबदल झाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस खासदार राहुल गांधी आपापल्या दोन्ही मतदारसंघामध्ये आघाडीवर आहेत. परंतु लोकसभा निवडणुकीचे निकाल एकतर्फी लागत नसून मतदारांनी संतुलित कौल दिल्याचे निवडणूक आयोगाने अधिकृतरित्या जाहीर केलेल्या मतांच्या कलाच्या आकडेवारीतून दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, नितीन गडकरी, किरण रिजिजू हे सगळे नेते मोठ्या आघाडीवर असून बारामतीतून सुनेत्रा पवार यांनी सुरुवातीला आघाडी घेतली होती, पण नंतरच्या टप्प्यात त्या काहीशा पिछाडीवर गेल्याचे दिसले. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात 24-23 अशी जोरदार टक्कर दिसत आहे. प्रतिस्पर्ध्यांवर आघाडी घेतली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या आकडेवारीनुसार 216 मतदारसंघामध्ये भाजप तर 78 मतदारसंघामध्ये काँग्रेस आघाडीवर आहे. आम आदमी पार्टी 5 आणि अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी 29 जागांवर आघाडीवर आहे. समाजवादी पार्टीचे कल टप्प्याटप्प्याने पिछाडीवर येत आहे. महाराष्ट्रातून सर्वाधिक प्रतिष्ठेच्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आघाडी घेतली होती, पण नंतर त्या काहीशा पिछाडीवर गेल्या. सोलापुरातून काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे, परभणीतून संजय जाधव, कोल्हापुरातून शाहू महाराज, हातकणंगलेतून सत्यजित पाटील सरुडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत. यवतमाळमधून भाजपचे अनुप धोत्रे आघाडीवर आहेत. सर्व मतदारसंघातले पोस्टल बॅलेटची मतमोजणी झाली असून आता इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मतांमधली मतमोजणी सुरू झाली आहे.